हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
M S P. M S पीमध्ये एम म्हणजे मिनिमम, एस म्हणजे सपोर्ट आणि पी म्हणजे प्राइस होत आहे. असे एम एस पीचा full form minimum support price होत आहे. M S P. M S पीमध्ये एम म्हणजे मिनिमम, एस म्हणजे सपोर्ट आणि पी म्हणजे प्राइस होत आहे. असे एम एस पीचा full form minimum support price होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.